हा हा हा, काय काटेरी चकल्या झाल्या आहे बघा मस्त. आता तुम्ही म्हणाल मी असं मध्येच दिवाळी नसताना कशी चकल्या बनवते, तर ॲक्च्युली मला 2 किलो चकल्यांची ऑर्डर आहे. भाजणीच्या चकल्या आहे ह्या. तर मी घेतल्या एकाच वेळेस 2 किलो चकल्या करायला घेतल्या. सकाळीच आज पीठ भिजवून घेतलं मी मस्त आणि एका वेळेस कढईमध्ये मी 12 चकल्या घालत आहे इथे. आणि मी कढईमध्ये 1 लिटर तेल पूर्ण टाकून घेतलं आहे. आता तिकडे 12 चकल्या तळण होत आहे तोपर्यंत 12 चकल्या माझ्या इकडनं इकडे काढून होणार आहे, वळून होणार आहे. त्याच्यामुळे असं पटापट काम होतं माझं सगळं हे. तिकडे कढईमध्ये चकल्या पण तळणं होत आहे आणि मग इकडे चकल्या वळत पण आहे. चकल्या थोड्याशा फर्म होऊ द्यायच्या, कडक होऊ द्यायच्या, नरम असतात त्या टाकल्याबरोबर, नाही तर तुटतात. थोड्याशा कडक झाल्या की मग त्याला हलवून आलटून पलटून घ्यायचं मस्त. आणि इकडे माझे एक दोन घाणे आधीच झालेले आहेत, मस्त कलर आलेला आहे खमंग एकदम. अशा प्रकारे त्या तळून झाल्यावरती काढून घेते. खूप जास्त डार्क पण नाही आणि खूप जास्त फेंट पण नाही, असा मीडियम ब्राऊन कलर घेतलेला आहे मी. अशा मस्त आतमध्येपर्यंत खुसखुशीत होता ह्या चकल्यात आणि खायला तर एक नंबर लागतात. सगळ्या चकल्या मी इथे काढून घेतल्या आहेत व्यवस्थितपणे. आणि ओट्यावरतीच मी चकल्या काढते, तर ओटा मी धुतलेला आहे, काळजी करू नका. सकाळीच मी पीठ भिजवून घेतलं होतं हे. आणि मला ना तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करायची. भाजणीचं पीठ बनवण्यासाठी मी 1 किलो तांदूळ घेतले, अर्धा किलो चण्याची डाळ घेतली होती आणि 50 ग्रॅम उडदाची डाळ, 50 ग्रॅम मुगाची डाळ घेतली होती. तर टोटल ते धान्य झालं होतं 1600 ग्रॅम. पण मी जेव्हा गिरणीवरून दळून आणलं ना तर ते फक्त 1300 ग्रॅमच परत आलं. ॲक्च्युली माझ्याकडे वजन काटा आहे, त्याच्यामुळे मी लगेच वजन करते आणि सगळं माझं मोजून मापूनच असतं. तर मला इतकं आश्चर्य वाटतंय, 300 ग्रॅम पीठ मला कमी आलं. म्हणजे माझ्या डोक्यात ना पूर्ण चकल्या होस तर तेच विचार सुरू होते की त्या गिरणीवाल्याने मुद्दाम केलं असेल का, की होत असेल असं कधी कधी. 100 ग्रॅम वगैरे समजू शकते, पण एकदम 300 ग्रॅम म्हणजे माझं इकडे सगळं बिघडलं असतं ना. ॲक्च्युली एवढ्या पिठामध्ये माझं 1300 ग्रॅम पिठामध्ये 2 किलो चकल्या होऊन गेल्या, कारण त्याच्यामध्ये तेल पण किलोभर पडतं, त्याच्यामुळे त्याचं वजन तेवढं वाढून जातं. पण समजा माझ्या नसत्या झाल्या चकल्या तर माझी किती फजेती झाली असती. तर हे गिरणीवाले मुद्दाम करत असतील की होऊन जात असेल, काही कल्पनाही नाही. पण खूप वेळ माझ्या डोक्यात हाच विचार सुरू होता. तसं मी जाऊन म्हणणार आहे त्याला की एवढं पीठ कसं कमी आलं. तर अशा प्रकारे एकीकडे चकल्या पण वळत आहे मी आणि एकीकडे हे तळून पण घेत आहे. डोक्यात ते विचार पण सुरू आहेत माझ्या सतत. तर अशा प्रकारे हे अर्ध्या जवळपास माझ्या आता झाल्या आहेत आणि एवढं अर्धं पीठ अजून शिल्लक आहे, एवढ्या करायच्या आहेत अजून. सगळं काम माझं असं सुरू आहे. आता इथे जवळपास 12 चकल्या तळणं होत आहेत. हळूहळू तेल कमी होत जातं, मग 10 चकल्या, 8 चकल्या, 7 चकल्या असं होत जातं. तर हे आता बघा, हे पूर्ण पीठ संपलं आहे माझं आणि कढईत बघा आता फक्त 6 चकल्या मावत आहेत, इतकं तेल कमी झालेलं आहे हे. तर इथे 6 चकल्या आहेत आणि 6 चकल्या मी साईडला इथे वळून ठेवलेल्या आहेत. आणि साच्यामध्ये आता फक्त 6 चकल्या, साधारण 6 ते 7 चकल्या होतील एवढं पीठ आहे. आणि बघा मी नेलपेंट लावली आहे पिवळी, नेलपेंट लावायलाच वेळ नाही मला.
तर ही शेवटची चकली आहे प्लेनवाली. ही तर आमच्या घरात ह्या चकलीसाठी भांडणं होतात की ही चकली मी खाणार, मी खाणार, मी खाणार म्हणून, कारण ही खूप छान लागते. असं जवळपास आता सगळ्या चकल्या माझ्या तळून झालेल्या आहेत. 2 किलो जवळपास 2 किलोच्या वरतीच भरतील त्या थोड्याशा. ही चकली पण तळून झाली आहे. असं छान खमंग कलर आलेला आहे, असा छान वास सुटला आहे आणि हा माझा फायनल लुक आहे 2 किलो चकल्यांसोबत.